तू नको चालू, तू खा.
ठीक आहे.
चला.
आज जागतिक फार्मसी दिनानिमित्त कोरपना तालुका केमिस्ट अँड ड्रगीस्ट असोसिएशन इथे फार्मसी दिन साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्त इथल्या गरजू रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच आमचे फार्मसिस्ट मित्र योगेश यांचा सुद्धा आज वाढदिवस होता. तो ग्रामीण रुग्णालय गडचांदूर इथे साजरा करण्यात आला आहे. सर्व फार्मसिस्ट आणि समाजातील रुग्णांना फार्मसी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
फार्मासिस्ट मित्रांना माझा नमस्कार. आज वर्ल्ड फार्मासिस्ट डेला निमित्ताने आपण सर्व इथे एकत्रित आलो आहोत. या निमित्ताने मला माझ्या मनातील काही दोन शब्द आपल्या समक्ष प्रस्तुत करावेसे वाटले आणि त्यासाठी मी आपले तालुका अध्यक्ष यांना परवानगी मागितली आणि त्यांनी मला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांना माहीतच आहे, वर्ल्ड फार्मासिस्ट डेची स्थापना फार्मास्युटिकल फेडरेशन या संस्थेद्वारे 2009मध्ये तुर्की येथील इस्तांबुल या ठिकाणी झालेल्या World Congress of Pharmacy and Pharmaceutical सर्व्हिसेसमध्ये करण्यात आली. वर्ल्ड फार्मासिस्ट डेच्या स्थापनेनंतर जगभरात वेगवेगळ्या स्वास्थ्य सेवा संस्थांनी, सरकार व संघटन यांनी सार्वजनिक स्वास्थ्य सेवा बळकटीसाठी फार्मासिस्ट यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेला स्वीकार केले व फार्मासिस्ट या सेवेला अधोरेखित केले. आणि याचीच प्रचिती म्हणजे आज सर्वसामान्यामध्ये फार्मासिस्ट या प्रोफेशनला सन्मानपूर्वक बघण्याचा दृष्टिकोन कायम झाला. आपण सर्वांना फार्मासिस्ट असल्याचा स्वाभिमान व अभिमान आहे आणि याच स्वाभिमानाची जाणीव ठेवून आपण सर्व मिळून फार्मासिस्ट ओथचा पुनरुच्चार इथे करू अशी मी विनंती करतो.
एक मिनिट थांबा, बॅनर काही जरूरत नाही.
चलो उठा.
एक एक जण उठा.
बस. घ्या.
दोन पेशंट आहे का?
थांबा, देता.
प्रशांत.
हिला केक द्या. हिला केक द्या, हिला, हिला.
बस.
हो, घ्या ना, घ्या. नाही, एक, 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 समोर.